माता भगिनींना माझा नमस्कार. आपले सरकार महिलांच्या बाबतीमध्ये अत्यंत स्तुत्य कार्यक्रम हाती घेत आहे आणि त्यातलाच एक अत्यंत चांगला कार्यक्रम काल राज्य सरकारने घेतला आणि तो असा की प्रत्येक महिन्याला माझी लाडकी बहीण याद्वारे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये माझ्या बहिणींच्या अकाउंटला जमा होणार. याची पात्रता अशी आहे की वय 21 ते 60 असावं, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लक्ष रुपयाच्या खाली असावं, ते आपल्या राज्याचेच रहिवासी असावे, तसंच त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट असावं. या व इतर अशा सगळ्या अटी शर्तीवर नोंदणी सुरू करत आहोत. माझे सर्व मित्र गावागावातील सार्वजनिक ठिकाणी, मंदिर असेल, ग्रामपंचायत असेल, पारावर ह्या सगळ्या नोंदण्या करून घेतील. माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे की येताना आपण ही कागदपत्रे घेऊन या. उद्या आधार कार्ड आणि बँक पासबुकचं वरच्या पानाची झेरॉक्स किमान तुम्ही घेऊन या. जितकी बाकीची कागदपत्र आहेत ती आपण 2-3-4 दिवसात जमा करूया. इतकंच नाही तर माझी तज्ज्ञ टीम 1 तारखेपासून तुमचे सर्व अर्ज ऑनलाईन करणार आहोत, जेणेकरून नंतर eKYC पण आपल्याला करावं लागणार आहे. आणि अत्यंत महत्वाचं काय माहिती का, की सगळ्यांचे बँकेमध्ये अकाउंट आधार लिंक असणं मस्ट आहे, कंपल्सरी आहे, असायलाच पाहिजे. म्हणून आता वाट बघू नका. परंतु उद्या सकाळी जेव्हा तुम्ही या सार्वजनिक ठिकाणी माझ्या मित्रांकडे नोंदणी करायला जाणार, त्यांच्याकडनं टोकन नक्की घ्या. तुम्ही जो अर्ज केलाय तो अर्जही तिथे आहे, त्याचा टोकन नक्की घ्या, म्हणजे पुढच्या पाठपुराव्याला तो टोकन तुम्हाला कामाला येईल. गडबड करू नका, प्लीज गडबड करू नका. काय होतं, तिथं आपण गेलो की रश करतो आणि मग तुम्ही त्याच्यातनं वंचित राहिलं, पुन्हा प्रॉब्लेम येईल. एकदाच फक्त सगळं दिलं आणि 15 दिवसाच्या आत सगळ्या कागदपत्रांची पूर्तता झाली की पुन्हा आयुष्यात तुम्हाला कागदपत्र लागणार नाहीये. म्हणून आता आरामात या नोंदण्या करून घ्या. शुभेच्छा देतो, राज्य सरकारचे आभार व्यक्त करतो. सगळ्या भगिनींना आनंदाने ही बातमी मी करताना अगदी कृतकृत होतोय, याची जाणीव मला आहे की या गोष्टीची अत्यंत गरज होती आणि ती माझ्या सरकारने पूर्ण केली आहे. म्हणून त्यांचे आणि माझ्या सर्व मित्रांचे आभार व्यक्त करत उद्या सकाळी 10 वाजेपासून आपापल्या सार्वजनिक ठिकाणी सर्व महिलांनी यावं आणि आपली नोंदणी दरमहा 1500 रुपये मिळवण्याकरता करावी. पुन्हा एकदा सांगतो, अटी व शर्ती या शासनाच्या आहेत, त्या अटी व शर्तीचे पालनच केलं पाहिजे आणि त्यांनाच तो लाभ मिळणार आहे. धन्यवाद.